तुम्ही हा व्हिडिओ स्किप करण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसं काहीच सांगणार नाही जे तुम्हाला बऱ्याच व्हिडिओजमध्ये ऐकायला भेटते. जेव्हा तुम्ही यूट्यूबवर सर्च करता की आपलं नवीन वर्ष कसं बेस्ट बनवायचं, म्हणजे कॅलेंडरचं नवीन वर्ष कसं बेस्ट बनवायचं, नवीन वर्षाची सुरुवात कशी करायची, तर आपण पाहतो की जास्तीत जास्त व्हिडिओजमध्ये हेच सांगितलंय की सकाळी लवकर उठा, एक्सरसाइज करा, बुक्स वाचा, फोन कमी वापरा, ही सवय लावा, ती सवय लावा, फलाना ढिमकाना, आणखी खूप काही. मी ते काहीच सांगणार नाही. या व्हिडिओचा शेवट होईपर्यंत आज तुम्ही एक अशी गोष्ट घेऊन जाणार आहात जे तुमचं पूर्ण आयुष्य पलटून टाकू शकतो, जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकलं तर. चला तर मग एकही सेकंड वेस्ट न करता सुरू करूयात. मी माझ्या आयुष्यात दोन वेगवेगळ्या लोकांना पाहिले माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये. एकीकडे एक असा व्यक्ती जो मागील तीन वर्षापासून काम करत आहे, एका वर्षातच त्याने पैसे कमवायला सुरू पण केलं आहे आणि आता त्याची इन्कम ऑलमोस्ट सहा ते आठ लाख पर मंथ आहे. आणि दुसरीकडे एक असा व्यक्ती आहे जे माहीत नाही मागील कित्येक वर्षापासून काम करत आहे, खूप मेहनत करत आहे, जवळपास बारा ते पंधरा वर्ष झालेच असते आणि त्याची इन्कम आहे जवळपास तीस ते चाळीस हजारच्या आत, त्यापेक्षाही कमीच असेल. हा व्यक्ती त्या व्यक्तीपेक्षा सात आठ वर्षे जास्त मेहनत केला आणि त्यातल्या त्यात त्याची इन्कम पण कमी आहे. तर असं का आहे? काही लोक कमी मेहनत करूनही काही वर्षातच खूप काही अचीव करतात आणि काही लोक कित्येक वर्षे लावूनही त्यांच्या हातात काही नसते. आहेत तर दोघंही माणसंच. मग असं का होतं? हे बघा, मी मेहनत, टॅलेंट, इंटेलिजन्स, स्मार्ट वर्क याबद्दल बोलत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी बोलत आहे एका मिस्टेकबद्दल जी तुम्हाला कधीच करायची नाही, प्लस एक अशी गोष्ट जी तुम्हाला करायचीच आहे. जर तुम्हाला कमी मेहनत, कमी टॅलेंटसोबत खूप काही करायचं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ बोरिंग वाटत असेल, now you can skip. तर आधी मी बोलतो त्या मिस्टेकवर जे तुम्हाला कधीच करायचे नाही. भगवान गौतम बुद्धांबद्दल एक गोष्ट ऐकली असेल तुम्ही. पूर्ण गोष्ट सांगून तुम्हाला बोर करणार नाही, पण माझा पॉईंट मांडण्यासाठी, माझा पॉईंट क्लिअर करण्यासाठी आणि तुम्हाला समजण्यासाठी एक वेळेस शॉर्टमध्ये सांगून टाकतो. गौतम बुद्ध आपल्या काही संतांसोबत कुठेतरी जात असतात, तर रस्त्यात त्यांना छोटे छोटे खड्डे खोदलेले दिसतात. तर त्यातील एका संतांनी बुद्धांना विचारलं की स्वामी, रस्त्यात एवढे खड्डे का आहेत, असं का केलं असेल कोणी? बुद्धांनी उत्तर दिलं की कोणीतरी पाण्याच्या अपेक्षेत इथं आला असेल, तर त्याला एका ठिकाणी पाणी भेटलं नाही तर त्याने दुसऱ्या ठिकाणी खड्डा केला, दुसऱ्याही ठिकाणी भेटलं नाही तर मग तिसऱ्या ठिकाणी केला असेल, आणि असं करत करत त्याने खूप खड्डे करून टाकले. तर हीच मिस्टेक आज प्रत्येक दहापैकी आठ लोक करत आहेत, ज्यामुळे ते पूर्ण आयुष्यभर धक्के खातात. म्हणजे सुरुवातीला कोणाचं तरी पाहून ते सुरू करतात आणि थोड्या वेळानंतर त्यांना रिझल्ट दिसत नाही, मग ते दुसरी गोष्ट शोधायला लागतात. दुसऱ्यातही यश भेटत नसेल तर मग तिसऱ्या गोष्टीच्या मागे लागतात. काही स्टडीज केल्या गेल्या ज्यामध्ये सांगितले की अठरा ते चोवीस वर्षाच्या वयात एक ॲव्हरेज व्यक्ती सहा ते आठ वेळेस आपले करिअर, आपले गोल्स चेंज करत असतात. म्हणजे लोक आपल्या आयुष्याचे मोस्ट इम्पॉर्टंट वर्ष, ज्या वयात त्यांच्याकडे खूप एनर्जी असते, खूप वेळ असते, वेगवेगळ्या गोष्टींवर काम करतात, वेगवेगळ्या ठिकाणी खड्डे खोदतात. तर ही होती ती मिस्टेक जी तुम्हाला कधीच करायची नाही. आता करायचं काय आहे ते नीट ऐका. आता तुम्ही तुमच्या फेवरेट ॲक्टरबद्दल किंवा क्रिकेटरबद्दल जे तुमचा रोल मॉडेल आहे त्याच्याबद्दल विचार करा. तर आज त्यांनी ज्या पोझिशनला आहेत, ज्या गोष्टी त्यांनी मिळवल्यात, तर ते का आहेत? मी मेहनत, नशीब, पॅशन या बाबतीत बोलत नाही. फक्त गाढवांसारखं मेहनत केल्याने सक्सेस भेटत नसते. सरळ भाषेत सांगायचं तर मित्रा काहीच होत नाही. ती हॅबिट बनवून, ही हॅबिट बनवून, सकाळी लवकर उठून. जर एक गोल नसेल तुमच्याकडे क्लिअर तर काहीच होऊ शकत नाही. व्हिडिओच्या सुरुवातीला मी ज्या दोन व्यक्तींबद्दल बोललो, ज्या दोन व्यक्तींबद्दल तुम्हाला सांगितलो, तर त्या आठ लाख पर मंथवाला आणि चाळीस हजार पर मंथवाला यांच्यामध्ये फक्त एकच डिफरन्स आहे आणि तो डिफरन्स होता, आठ लाख कमावणारा व्यक्ती फक्त एकाच गोलवर काम करत होता, त्याच्याकडे एकच क्लिअर गोल होतं. जिथं चाळीस हजारवाला व्यक्ती दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी हातपाय मारत होता. वर्ष दोन हजार बावीसच्या एका रिपोर्टच्या अकॉर्डिंग जगभरात ऐंशी टक्के लोक असे आहेत ज्यांच्याकडे कोणताही पर्पज नाही, ज्यांचा कोणताही गोल नाही, कोणताही टार्गेट नाही, ते असेच फिरत आहेत. त्यांना हेच माहीत नाही की त्यांना लाईफमध्ये करायचं काय आहे. हे कटू आहे पण ऐकावं लागेल. जर तुम्हाला हेच माहीत नाही की तुम्हाला आयुष्यात करायचं काय आहे, तर मग जग तुमच्याकडून ते सर्व करून घेणार जे त्यांना पाहिजे. दुसरे व्यक्ती डिसाईड करतील की तुम्हाला काय करायचं आहे. तुमचा रोल मॉडेल आज जिथं आहे तिथं कशामुळे आहे, तर यामुळेच, कारण त्यांनी एकाच गोष्टीवर फोकस केला आहे. ते एवढं काही आपल्या आयुष्यात करू शकतात, तर मग तुम्ही का नाही? Think about it. आयुष्याचे काही वर्षे एका गोष्टीकडे दिलात तर आयुष्यात तुम्ही खूप काही मोठं करू शकता. तुमच्या एरियात किंवा जिथं तुम्ही राहता कमीत कमी तिथं तर तुम्ही एक वेगळी ओळख जरूर बनवणार. तर पॉईंट हाच आहे की गोल बनवा, विचार करून बनवा, टाइम लागेल, एक गोष्ट फिक्स करा आणि पूर्णपणे स्वतःला ढकलून द्या त्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी. Wish you all the very best. Me rushtan from beta तुमच्या स्वप्नांना सपोर्ट करतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.